नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आजपर्यंत मी दोन व्हिडिओ शेअर केले ज्याच्यामध्ये श्री गुरुदेव दत्तांचे जे काही स्तोत्र आहे किंवा अध्याय आहे ज्या विषय त्याविषयी मी माहिती शेअर केली की जे तुम्ही तुमच्या नित्य उपासनेमध्ये त्याचा समावेश करू शकता. त्याचप्रमाणे अजून एक असं स्तोत्र आहे जे श्री गुरुदेव दत्तांचंच आहे आणि जे तुम्ही तुम तुमच्या नित्य उपासनेमध्ये किंवा दर गुरुवारी गुरुवारच्या उपासनेमध्ये त्याचा समावेश करू शकता आणि ते आहे श्री सिद्धमंगल स्तोत्र. असं म्हणतात की श्री सिद्धमंगल स्तोत्र जे आहे ते श्रीपाद श्रीवल्लभांचे जे आजोबा होते, त्यांच्या आईचे वडील, त्यांनी रचलं आहे आणि श्री गुरूंनी स्वप्नामध्ये त्यांच्या श्री गुरु आले आणि त्यानंतरच त्यांनी हे स्तोत्र रचलं. हे स्तोत्र म्हणण्यासाठी काही नियम नाही आहेत, त्यामुळे तुम्ही ते म्हणू शकता. फक्त असं म्हणतात की ते एकदा न म्हणता कमीत कमी तीन वेळा म्हणायला पाहिजे. आता पिठापूरला जेव्हा श्रींची पालखी निघते संध्याकाळी, त्यावेळेला हे सिद्धमंगल स्तोत्र तिथे म्हटलं जातं. परत याच्यामध्ये केवळ नऊ कडवी आहेत, त्याच्यामुळे ते पाठ करणंही फार सोपं आहे. परत त्याची जी भाषा आहे ती पण कठीण नाही आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला श्रीगुरूंची ज्या माता होत्या, त्यानंतर पिता, भाऊ, बहीण या सगळ्यांची नावं तुम्हाला ते सिद्धमंगल स्तोत्र म्हणताना म्हणजे त्या सिद्धमंगल स्तोत्रामध्ये त्या सगळ्यांची नावं आहेत. परत असं म्हणतात की <clears throat> या सिद्धमंगल स्तोत्राचं पठण केल्यामुळे तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होतात. त्या स्तोत्राचं नावच आहे की सिद्धमंगल स्तोत्र, त्यामुळे तुमचं सगळं मंगल होतं. परत जर कोणी वाईट वृत्तींकडे प्रवृत्त होत असेल तर त्यापासून त्याला परावृत्त करण्याचं काम हे सिद्धमंगल स्तोत्र करतं. त्याच्यामुळे म्हणजे काय शेवटी की आपल्याला देव हा नेहमी पॉझिटिव्हिटीकडे नेत असतो. त्यामुळे अशा प्रकारची स्तोत्र म्हटल्याने आपल्याला ती पॉझिटिव्हिटी मिळते किंवा त्या प्रकारची बुद्धी आपल्याला होते की आपण निगेटिव्ह गोष्टींकडून दूर जाऊन पॉझिटिव्ह गोष्टींकडे जातो. परत हे म्हणायलाही खूप सोपं आहे, त्याची भाषाही खूप सोपी आहे आणि ते तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या ग्रंथामध्ये सिद्धमंगल स्तोत्र आहे, जे एकशे बेचाळीसाव्या पाना पानावर तुम्हाला दिसेल, जे सतराव्या अध्यायामध्ये आहे. त्यामुळे इथे तुम्हाला ते मिळेल आणि ते पाठ करायलाही बिलकुल कठीण नाही आहे. त्याच्यामुळे थोड्याच दिवसात ते पाठ होऊन जातं.
फक्त एवढंच आहे की इथे ही अशी पोथी जर तुमच्याजवळ नसेल तर इंटरनेटवर सुद्धा हे सिद्धमंगल स्तोत्र अवेलेबल आहे. तिथे तर खूप सुंदर रूपाने ते गायल्या पण गेलेलं आहे, त्यामुळे ते तुम्ही त्या प्रकारे पण ऐकू शकता आणि पाठ करू शकता आणि त्याचा समावेश तुम्ही तुमच्या नित्य उपासनेमध्ये करू शकता. तर असं हे सिद्धमंगल स्तोत्र की ज्यामुळे तुमच्या मनीच्या इच्छा पूर्ण होतात आणि शेवटी तेच आहे की देव तुम्हाला योग्य बुद्धी देतो, त्याप्रमाणे तुम्ही वागता आणि त्यानंतर तुमच्या चांगल्या गोष्टी तुम्हाला प्राप्त होतात. तर अशा प्रकारचं हे सिद्धमंगल स्तोत्र आहे. जर ते तुम्ही म्हणून बघितलं नसेल किंवा वाचलं नसेल तर ते जरूर एकदा म्हणून बघा, तुम्हाला ते खूप आवडेल. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त.